नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुमचे नशीब म्हणजे दुर्दैव बदलणार असते तेव्हा ही चार स्वप्ने तुम्हाला दिसतात. चला तर आपण पाहूया कोणती ती स्वप्ने आहेत जे तुमचे नशीब बदलणार असेल तर तुम्हाला दिसतात. स्वप्नाविषयी पाहायला गेलं तर काही स्वप्ने खूप अद्भुत असतात. ही स्वप्ने श्रीमंत होण्याचे संकेत देतात. असे म्हणले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे चांगले दिवस येणार असतात तेव्हाच ही स्वप्ने पडतात. हे पहा, झोपेमध्ये स्वप्न पडणे हे अगदी स्वाभाविक आहे. तुम्ही असो किंवा मी असो, जवळजवळ प्रत्येक व्यक्तीला झोपेत स्वप्न पडतातच. कधी कधी ही स्वप्न खूप चांगले असतात, त्यांना पाहत राहणे खूप छान आहे. पण कधी कधी स्वप्ने इतकी भयानक असतात की गाढ झोपेत झोपलेला माणूस जागा होतो. स्वप्न प्रशास्त्रानुसार स्वप्न चांगले असोत किंवा भीतीदायक, प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ असतो. हे आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांबद्दल संकेत देतात. अशा परिस्थितीमध्ये काही स्वप्ने खूप अद्भुत असतात. ही स्वप्ने श्रीमंत होण्याचे संकेत देतात असे मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे चांगले दिवस येणार असतात तेव्हा असे स्वप्न पडतात. चला तर पाहूया कोणते ते स्वप्न. पहिलं आहे स्वप्नामध्ये चिता दिसणे. स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीची जळती चिता पाहणे भयानक असले तरी असे स्वप्न पाहणे खूप शुभ मानले जाते. स्वप्न प्रशास्त्रानुसार स्वप्नामध्ये घुमट किंवा स्मशानभूमी पाहणे हे तुमचे बदलते भाग्य दर्शवते. हे स्वप्न लवकरच श्रीमंत होण्याचे संकेत देते. याशिवाय हे एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्याचे संकेत देते. दुसरा आहे वॉचमॅन म्हणजेच सिक्युरिटी गार्ड दिसणे. स्वप्नामध्ये पहारेकरी दिसणे किंवा त्याला हाक मारताना पाहणे खूप शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. असे मानले जाते की लवकरच तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे. त्याच्या कृपेने तुमचे दुर्दैव बदलेल आणि तुमच्या घरामध्ये असलेली गरिबी दूर होईल. तथापि हे स्वप्न कोणाशीही शेअर करू नये असे म्हणतात. तिसरा आहे स्वप्नामध्ये बुरखा दिसणे. हो, स्वप्नामध्ये बुरखा पाहणे हे खूप शुभ लक्षण आहे. स्वप्नशास्त्रानुसार हे तुमच्या आयुष्यात संपत्ती आणि प्रसिद्धी आणण्याचे काम करते. हे स्वप्न लवकरच श्रीमंत होण्याचे संकेत देतात. चला पुढे पाहूया चार नंबर. चार नंबरचे स्वप्न आहे स्वप्नामध्ये जाळे पाहणे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये जाळे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे अचानक आर्थिक लाभ दर्शवते. स्वप्नशास्त्रानुसार या स्वप्नामुळे तुमचा सन्मान, तुमची प्रतिष्ठा आणि कीर्ती वाढणार आहे असे मानले जाते. तसेच असे मानले जाते की हे स्वप्न सूचित करते की तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होऊन जाईल.
यापैकी वरील कोणतेही स्वप्ने जर तुम्हाला दिसले तर ते कोणासही सांगू नका. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओबद्दल काही सांगायचं असेल तर कमेंट करायला विसरू नका. आपण लवकरच भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.